राम राम पब्लिक, तर मी तुमचा लाडका Suraj Kolse. तर भावांनो, आज आपण आलतो वावरामध्ये. आपल्याला आज होतं कपाशी लावायचं काम. मग का भावांनो, आपले वडील पण पुढं पाडीत होते सरी. मग का आपल्याला लावायची होती मागून कपाशी. मग का पब्लिक, लागलो भावांनो कपाशी लावायला. मग का भावांनो, कपाशी लावायला कुठं लागत नाही. तर भावांनो, आला पाऊस. मग का भावांनो, पावसाचं आगमन झालेलं होतं, पण मग आपल्याला आपलं काम नव्हतं थांबायचं. मग का भावांनो, आपले वडील पण पुढे पाऊस चालू असताना देखील सरी पाडीत होते, कारण भावांनो, जाता जर पाऊस आला तर पुन्हा सरी पडत नाही. मग का पब्लिक, कसा आहे पाऊस? मग काय पब्लिक, आपण पण पावसाने भिजलेलोच होतो. मग भावांनो, आता पाऊस तर आलताच, मग का कपास लावायला का जमणार नव्हतं. मग का पब्लिक, आलो भावांनो हातपाय धुवायला. कसं आहे भावांनो पाणी? हां, मग का पब्लिक, खूप वेळ पण झालेला होता. मग निघालो भावांनो घरी. आजच्या पुरतं एवढंच, भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.